नमस्कार. सर्व गणेश भक्तांना गणेश जन्मोत्सवाच्या म्हणजेच माघी उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण वरद विनायकाच्या मंदिरात आहोत आणि वरद विनायक हा अष्टविनायकापैकी चौथा मानाचा गणपती मानला जातो. इथे दरवर्षी माघी उत्सव म्हणजेच गणपतीचा जन्मोत्सव अतिशय उत्साहात साजरा केला जातो. आज उत्सवातील मुख्य दिवस म्हणजेच गणपतीचा जन्मदिवस आहे आणि आज विशेष योग असा आहे की आजची चतुर्थी अंगारक चतुर्थी आहे आणि इथे आपल्या लाडक्या बाप्पाचे दर्शन घ्यायला भाविक लाखोंच्या संख्येने येतात. आणि आपण आत्ताच सगळीकडे आपण अतिशय उत्साहात इथे आज उत्सव साजरा होत आहे. आत्ताच नुकतेच राम मंदिराचंही उद्घाटन झाले आहे, त्यामुळे ह्या वर्षीच्या उत्सवाला अधिकच झळाळी आहे. सगळे भाविक अतिशय खुश आहेत आणि श्री गणपती संस्थान महडतर्फे सर्व भाविकांची उत्तम उत्तम सोय होईल ह्याची काळजी घेतली जाते. आपण सगळीकडे व्यवस्थित पाण्याची सोय केलेली आहे, मोफत रिक्षेची सोय ठेवलेली आहे, ॲम्ब्युलन्स उभी ठेवलेली आहे आणि सगळे भाविकही अतिशय खुश आहेत. आणि संस्थेतर्फे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलेलं आहे. आज रात्री गावातील सर्व महिलांसाठी खेळ पैठणीचा असा खेळ आयोजिला आहे. आणि आजच्या ह्या निमित्ताने मी वरद विनायकाकडे प्रार्थना करते की त्याच्याकडे येणाऱ्या सर्व भाविकांच्या सर्व मनोकामना वरद विनायकाने पूर्ण कराव्या आणि सर्वांना उत्तम आरोग्य आणि सुखसंपत्ती लाभून त्यांचे आयुष्य मंगलमय हो, ही गणेशचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.